नमस्कार, Jwaladeep News मध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. बातमी अकोला येथून येते आहे. भारत एमएस हिंदी बातमी पेपर अकोल्याचे मुख्य संपादक गजानन मगर हा एक खूप मोठा मोबाईल हॅकर असल्याचे सुद्धा उघड झाले आहे. महत्वाची बातमी आहे, गजानन मगर यांनी एका पत्रकारावर खोटे आरोप लावून बदनामी केल्याच्या प्रकरणात माननीय मुख्यमंत्री यांनी पोलीस अधीक्षक अकोला यांना गजानन मगरवर उचित कारवाई करण्याचे आदेश सुद्धा दिले आहे व तसेच सदर प्रकरणामध्ये तक्रारकर्ता पत्रकार यांचा सॅमसंग मोबाईल हॅक करून त्यांचे जुने बंद असलेले फेसबुक अकाउंटला क्रोमद्वारे तक्रार करता पत्रकाराचे पर्सनल फेसबुक अकाउंटला लॉग इन करून गजानन मगर यांनी सदर पत्रकार यांचे फेसबुकमधून त्यांचे फोटो घेतले आहे आणि त्यांचे फोटो सहित खोटी बातमी बनवून त्यांची बदनामी केली आहे आणि ही बातमी 23 फेब्रुवारी रोजी युट्यूबला अपलोड सुद्धा केली आहे. सदर प्रकार तक्रारदार यांना फेसबुक अलर्ट यांनी SMS द्वारे कळवले आणि लगेच सदर पत्रकार यांनी गृहमंत्री, मुंबई पोलीस अधीक्षक अकोला, पोलीस महासंचालक मुंबई यांना संबंधित प्रकारची तक्रार ईमेलद्वारे केली आहे. तसेच माननीय मुख्यमंत्री यांनी गजानन मगर यांच्यावर उचित कारवाई करण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहे. पोलीस अधीक्षक अकोला यांनी पोलीस स्टेशन खदान अकोला यांना चौकशी व कारवाईचे आदेश करून सुद्धा खदान पोलीस स्टेशन यांनी भारत एमएस हिंदी बातमी पेपरचे मुख्य संपादक गजानन मगर यांच्यावर कुठलीच अशी ठोस कारवाई का करत नाही, असा प्रश्न तक्रारदार यांना पडला आहे. तसेच काही भ्रष्टाचारी पोलिसांच्या सहकार्याने चालकी करून गजानन मगरवर कारवाई न होऊ नये म्हणून हेतू परस्पर गजानन मगरला उपोषणास बसवले आहे. पोलीस अधीक्षक अकोला यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न गजानन मगर व पोलीस स्टेशन खदान अकोला करीत असल्याचे चित्र इथे पाहायला मिळते.